श्री स्वामी समर्थ. बाळा, मी एक स्वामी समर्थ बोलतोय. माझं बोलणं थांबायचं नाही बाळा, कारण हे बोलणं मंत्रात आहे. हा मंत्र तुला पैसे देईल, कर्ज फिटवेल, तुझ्या घराला भरभराट देईल. पण एक अट आहे, हा मंत्र ऐकत राहा. थोडा वेळ नाही, अख्खा वेळ ऐक, थांबू नकोस बाळा. हे ऐकताच आयुष्यातून दारिद्र्यपणा निघून जाईल. तुला वाटेल इतकं सोपं आहे का बाळा? इतकं सोपंच आहे, पण श्रद्धा पाहिजे. तू एक सतत एक रोज काही हेच माझं वचन आहे. कर्जाचं ओझं तुला झोपवत नाही, मला माहीत आहे. घरात पैसा येतो पण थांबत नाही, हेही मला ठाऊक आहे. म्हणून सांगतोय, माझा हा मंत्र ऐक. हे शब्द फुकट नाही, हे मंत्राचं सामर्थ्य आहे. मनात शंका आणू नकोस. तुझ्या घरात अडकलेला पैसा, अडकलेले भाग्य सगळं हलवायचं काम या मंत्राचं आहे. पण फक्त ऐकायचं, थांबायचं नाही. दररोज एक थोडं नाही, पूर्ण एक. दरम्यान काही क्षण येतील, वाटेला बंद करा, पण बंद करू नकोस बाळा. या क्षणाचा मंत्र आपलं काम करतोय. तुला माहीत नाही, हा मंत्र मनात नाही, मनात उतरतो. एकदा मनात उतरला की पैसा ओढून आणतो. बाळा, आता शांत हो, विश्वास घे, डोळे बंद कर. हा हा आवाज एक माझा आवाज नाही, हा मंत्राचा आवाज आहे. माझ्या शब्दांना थांबू नकोस. पैसा पाहिजे ना? मग एक कर्ज फिटवायचं आहे ना? मग एक घरात भरभराट हवी आहे ना? मग एक हे ऐकतास तू झोपला तरी चालेल, पण हे थांबायचं नाही. पैसा कमवायला धडपडतोस, पण दरवाजा उघडतोस तो एक मात्र कष्ट करायचे आहे, पण मा मंत्राशिवाय ते अपुरे आहे. म्हणून मी श्री सा स्वामी समर्थ मंत्र ऐक. हे तुझं कवच आहे, हे तुझं धन आहे बाळा. ज्याने मला खरोखर मानलं त्याला मी रिकाम्या परत पाठवत नाही, पण शंका ठेवली तर मात्र थांबतो. म्हणून ऐकताना मन शुद्ध ठेव. कोण काय म्हणेल याची चिंता करू नको. लोक असतील, मंत्र ऐकून काय होणार, त्यांना हसू दे. पण तू एक तुझा पैसा कुठून येईल हे तुला कळणारही नाही. कधी जुनी उसनी रक्कम परत येईल, कधी एखादं नवं काम मिळेल, कधी एखादा दार उघडेल. बाळा, हा मंत्र सोडू नकोस. मन भटकेल, पण पुन्हा मंत्राकडे घेऊन जाईल. हे शब्द तुला आता फालतू वाटतील तरी ऐक, कारण हा मंत्र तुला उद्या हसवेल. हे ऐकणं म्हणजे काहीतरी साधं नाही, हेच तुझं भाग्य आहे. कुठेही बाहेर देवळात जायची गरज नाही, हा मंत्र तुझं देवालय आहे. हे ऐकणं म्हणजे तू तुझ्या आत्म्याशी बोलतोय. तुझं नशीब तुझ्या शब्दांनी जागा होत आहे. मंत्र एक बाळा ऐक. मी पुन्हा सांगतोय, मंत्र थांबवू नकोस. काहीतरी काम असेल चालू दे, पण आवाज बंद करू नको. स्वयंपाक कर पण मंत्र ऐक, कष्ट कर पण मंत्र ऐक. रात्री झोपताना मंत्र ऐक, सकाळी उठताना मंत्र ऐक. एक शब्दांचा अखेरचा मंत्र तुला नवसंजीवनी देईल. हे थांबवलंस तर मग मी थांबेन, पण तू चालू ठेवलंस तर मी चालू राहील. हा मंत्र तुला इतका पैसे देईल की कुणाकडे हात पसरण्याची गरज भासणार नाही. माझ्यावर विश्वास ठेव फक्त एक बाळा. हा आवाज तुला उद्या नवी दार उघडून देईल. शेवटी मंत्र वाजेल तेव्हा अजून कानात खोल घाल. माझा आवाज थांबेल पण मंत्र चालू राहील. तो मंत्र तुला सगळं हलकीसं डोळे मिटून ऐक. मी श्री स्वामी समर्थ बोलतोय. तुला माहीत आहे का तुझ्या उ उजळीतून पैसा का निसटतोय? कारण तो तुझ्या मनात टिकत नाही. मन नेहमी भीतीत आहे, काळजी आहे. पैसा माणसाच्या मनावर चालतो बाळा. ज्याच्या मनात भीती नाही त्याच्या हातात पैसा थांबतो. आता विचार कर, कितीदा तू भीतीने झेपलेला आहेस? कितीदा किती दिवस तुझ्या मनात कर्जाचं ओझं वाटलंय? कधी उधारी, क कधी ई एम आय, कधी दिलं तर सगळं झटकून टाक. बाळ, तुझे श्री स्वामी समर्थ इथे आहे आणि मी सांगतोय, तू एकटा नाहीस. तुला जगात कुणी ही समजून घेत नाही हे मला माहीत आहे, म्हणून मी स्वतः बोलतोय. मी तुला सोडणार नाही. पैसे मिळवायचा शिक शिकायचे तर आधी पैसा जपायला शिका. म्हणजे फक्त नोटा नाही तर श्रद्धा आणि तो मानाचा स्वार्थ आहे. तर स्वामी भक्तांनो, आपण उशीर न लावता आपण या शक्तिशाली मंत्राला सुरुवात करूया. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः.
ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः.
ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय इच्छा सिद्धाय नमः.